नमस्कार. घराची आर्थिक परिस्थिती मुख्य दरवाजाशी संबंधित आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराशी ठेवलेल्या गोष्टी योग्य असतील तर घराची आर्थिक स्थिती सुधारते आणि नसेल तर नकारात्मकता गोष्टीचे वाढते. त्यामुळे प्रवेशद्वाराजवळ मोहरीचा उपयोग कसा करून घेता येईल ते पाहूया. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ सकारात्मकता आणि नकारात्मकता दोन्ही शक्तीचा प्रभाव असतो. अशावेळी घरात सकारात्मकता यावी आणि घरातील नकारात्मकता दूर व्हावी म्हणून वास्तुशास्त्राने दिलेले उपाय कसे आणि कधी करायचे ते जाणून घेऊ, जेणेकरून घरातील सदस्यांचे आरोग्य तर चांगले राहीलच, शिवाय आर्थिक स्थिती देखील डगमगणार नाही. धनप्राप्तीसाठी घराच्या मुख्य दरवाजावर ठेवा चमचाभर मोहरी. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रात रोज संध्याकाळी दाराजवळ चमचाभर काळी मोहरी ठेवावी असे सांगितलेले आहे. काळी मोहरी बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घराला होणाऱ्या अपयापासून दूर ठेवते. प्रगतीचे नवे मार्गही खुले करते. वास्तविक मोहरीचे दोन प्रकार आहेत. लाल मोहरी सूर्याने सूर्याशी संबंधित मानले जाते, तर काळी मोहरी शनीच्या संबंधित मानले जाते. मग लाल आणि काळ्या मोहरीचा वापर कसा करायचा आणि त्याने कोणते लाभ होतात? तर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा वास्तूच्या पूर्व दिशेला खिडकी असेल तर तिथे चमचाभर लाल मोहरी ठेवल्यास सूर्यदेवाची कृपा होते आणि घरात सकारात्मकता येते. कुंडलीतील रवी दोष दूर होतो आणि यश प्राप्त होते. प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवल्याने शनिदोषापासून आराम मिळते. घरातील आर्थिक स्थिती आड येणारे दोष दूर होतात. आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होऊ शकते. एखाद्याला कर्ज, गरिबी, आर्थिक खर्च, पैशाची हानी इत्यादीपासून मुक्ती मिळते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.